फोटो घ्या आता वीर.
कमी घेऊ दे रे.
भाऊ, 2 मिनिटं.
ये ऐसे खड़े रहो थोड़ा, कोई पीछे भी आपसे देखना. तुम्ही प्लेन व्हिडिओ पाठवा बरं का, थोडी क्लिअरिटी कमी करू. आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची मागणी आज आम्ही केलेली आहे. ते म्हणजे मराठवाडा हा एक चळवळीचे बालेकिल्ले आहेत. मराठवाडा म्हणजे ही चळवळीची पार्श्वभूमी आहे. संपूर्ण मराठवाड्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब हा या घाटी रुग्णालयामध्ये येत असतो आणि छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाची पावनभूमी आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी PS society स्वतः या छत्रपती संभाजीनगरामध्ये बसून निर्माण केली आहे. त्यामुळे आमची तीव्र प्रकारची मागणी आहे की या छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं. दिल्लीमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये आमदार, खासदार हे इलाज घेत असतात. मोठ्या प्रमाणामध्ये समानता त्या ठिकाणी आलेली आहे, परंतु या घाटी रुग्णालयामध्ये असं काही होत नाही. त्यामुळे इथं प्रायव्हेट रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात पैशाची लूटमार केली जाते. त्यामुळे आमची मागणी आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊन या घाटी रुग्णालयाचा सन्मान जर केला तर या रुग्णालयामध्ये शासकीय निधीमध्ये वाढ होईल, या ठिकाणी स्वच्छता वाढेल, डॉक्टर वाढेल आणि या ठिकाणी समानता येईल आणि जे काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लूटमार चालू आहे तेही या ठिकाणी थांबेल. त्यामुळे ऑल इंडिया पॅंथर सेनेची ही तीव्र प्रकारची मागणी आहे, प्रशासनाने आज लक्षात धरावी. आज आम्ही या ठिकाणचे जे डीन आहेत शिवाजी शुक्रे साहेब यांना स्वतः पहिली मागणी शुक्रे साहेबांना या ठिकाणी केलेली आहे. उद्या आम्ही जिल्हाधिकारी साहेब असतील, विभागीय आयुक्त असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांना सर्वांना आम्ही ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घाटी रुग्णालयाला वैद्यकीय शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगरला नाव देण्याची मागणी करत आहोत. लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करण्यात यावी. आम्ही एक महिन्याचं अल्टिमेटम दिलेलं आहे. जर एक महिन्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या घाटी रुग्णालयाला जर मिळालं नाही तर आम्ही स्वतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं पाटी या ठिकाणी गाडू आणि पुढचं आंदोलन हे आम्ही सुरू करू. जय भीम.
पाठीमागचं वरचं.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घाटी रुग्णालय को बाबा साहब का नाम मिलना ही चाहिए.
जय असो. जय असो. मिलना चाहिए, मिलना मिलना ही चाहिए, मिलना ही चाहिए.
चाहिए, मिलना ही चाहिए. ऑल इंडिया पॅंथर सेना का ऑल इंडिया पॅंथर सेनांचा
विजय असो. विजय असो.